NAVI MUMBAI परिसरामध्ये जे इलिगली स्टे करणारे फॉरेन नॅशनल्स आहेत, त्याच्यावरती गेल्या काही आमचे पोलीस आयुक्त माननीय मिलिंद भारंबे सरांच्या इन्स्ट्रक्शन्स नंतर आम्ही काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे. यापूर्वी पण आम्ही डिसेंबर महिन्यात विशेषतः लक्ष देऊन आफ्रिकन नॅशनल्सवरती कारवाई करायचो. त्याचाच पहिला पार्ट म्हणून 12 डिसेंबरला आम्ही साधारणतः 70 आफ्रिकन नॅशनल्सवरती कारवाई केली, ज्यामध्ये 16 लोकांना अटक केली आणि त्यांच्याकडनं 12 कोटी रुपयाचा NDPS ड्रग्सचा जो मुद्देमाल तो जप्त केला. या व्यतिरिक्त जे इलिगल बांगलादेशी आपल्या NAVI MUMBAI परिसरात राहतात, जे घरकाम किंवा गडीकाम असं लेबरसारखं काम अशा कामामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ज्यांच्या चेहरेपट्ट्यावरनं हे लक्षात येत नाही ते कुठल्या देशाचे नागरिक आहेत किंवा ज्यांच्याकडे कागदपत्र मागितले असतात ते फोर्ज डॉक्युमेंट सादर करतात इंडियन, अशा लोकांवरती सुद्धा आम्ही कारवाई करून परवाच एक साधारणतः 10 लोकांना अटक केलेली आहे, ज्यांच्याकडे भारतीय नागरिक असल्याचा कुठलाही पुरावा नव्हता. एक ज्याच्याकडे व्हिसा संपलेला होता त्याला डिपोर्ट करण्यात आलेला आहे आणि 55 लोक अशी आहेत की ज्यांचे पत्ते हे पश्चिम बंगालमधले आहेत, मात्र ते जेन्युइन आहेत की फेक आहेत त्याचे व्हेरिफिकेशनसाठी आम्ही डॉक्युमेंट ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. जर ते फेक निघाले तर पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पार पडू. मात्र टप्प्याटप्प्याने संपूर्ण NAVI MUMBAIत ज्या ज्या ठिकाणी हे बांगलादेशी लोक राहतात यांचे ऑलरेडी फिगर्स आणि मॅपिंग करायला आमची सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आता जे अटक केली याच्यामध्ये 8 महिला आहेत, 2 पुरुष आहेत आणि जे 55 लोकांची माहिती आम्ही व्हेरिफिकेशनसाठी मागवलेली आहे त्यामध्ये 30 पुरुष आणि 25 महिला आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर डिपोर्टेशनची पण कारवाई यापूर्वी पण करण्यात आलेली आहे, यानंतर पण ते सुरू राहील. चालू वर्षात आतापर्यंत साधारणतः 653 लोकांवर अशा प्रकारची कारवाई आम्ही केलेली आहे आणि ब्लॅक लिस्टेड लोकांचे प्रस्ताव 569 लोकांचे पाठवून त्यातले 496 लोकांना ब्लॅकलिस्ट सुद्धा करण्यात आलेला आहे. फॉरेन नॅशनल्सची आम्ही FRRO मुंबईकडे बायोमेट्रिक घेतोय, आयरिस घेतोय, जेणेकरून एकदा कारवाई करून डिपोर्ट झाला तर परत तो आपल्या देशात येऊ नये वैध मार्गाने, आणि जर तो अवैध मार्गाने आला तर पुन्हा त्याच्यावरती कारवाई करणं सोपं होईल आणि जास्त शिक्षा असणारे कलम त्याच्यामध्ये अंतर्भूत करता येईल. या उद्देशाने सगळं सुरू आहे. लोकांना आमचं आव्हान आहे की अशा परकीय नागरिक ज्यांच्यावर त्यांना संशय आहे अशा लोकांचा जो नंबर मी ऑलरेडी ASTUPIचा दिला आहे त्यांना त्यांनी संपर्क साधावा, अशी माहिती द्यावी. आमची टीम येईल, व्हेरिफिकेशन करेल आणि जी योग्य कारवाई ती त्या ठिकाणी केली जाईल.
सर, आणखी एक प्रश्न, 31
आम्ही जसं सांगितलं यापूर्वी की 31ला सुरुवात व्हायच्या 18 दिवसापूर्वीच म्हणजे 12 तारखेलाच आम्ही सगळ्यात मोठी मॅसिव्ह रेड केली, ज्यामध्ये आम्ही 70 आफ्रिकन नॅशनल आणून 12 कोटीचा मुद्देमाल जप्त केला. हा ड्राईव्ह आमचा कंटिन्यू सुरू राहणार आहे. यापूर्वी पण तुम्हाला माहिती असेल 2022मध्ये पण 23मध्ये पण 31च्या तोंडावरतीच आपण मोठी कारवाई खारघरमध्ये पण केली होती आणि त्यानंतर सगळे आफ्रिकन नॅशनल आपली हद्द सोडून पळून गेले होते. जे असतील त्यांनी पण त्यावेळेस ड्रग्सचं प्रमाण म्हणजे अशी एकही इन्सिडेंट रिपोर्टसुद्धा झाला नाही माहिती का ज्या ठिकाणी ड्रग्सची विक्री सुरू आहे. त्यामुळे ड्रग्सवरती NAVI MUMBAI police drug free NAVI MUMBAI आणि वुमन सेफ्टी ह्या दोन्ही गोष्टींना अतिशय जास्त महत्त्व आमच्याकडे आम्ही ऑलरेडी द्यायला सुरुवात केली आमच्या पोलीस आयुक्त भारंबे सरांच्या ज्या काही संकल्पना आहेत त्यातनं.
ड्रग्सवरती कडक कारवाई करणे आमच्या परीनं करतोच आहे, पण नागरिकांकडनं म्हणजे जे आता घरमालक अशा ड्रग्स विकणाऱ्या लोकांना आसरा देतात, घर देतात, त्यांच्यावरती पण कडक कारवाई करणे, असे एजंट्स जे अशा लोकांना घरं मिळवून देणे त्यांना पण गुन्ह्यामध्ये आरोपी बनवणे, प्लस जे लोक इन्व्हिटेशन लेटर त्यांना देऊन त्या देशातून इकडे बोलवतात अशा लोकांची पण चौकशी करणे, ह्या सगळ्या अँगलने आम्ही ड्रग्स फ्री NAVI MUMBAI करण्याचा प्रयत्न करतो.
पनवेल साईड असेल, या ग्रामीण भागांमध्ये.
सगळ्या फार्म हाऊसची यादी आमच्याकडे आहे. पोलीस स्टेशनच्या सोबत आमच्या क्राईमचे युनिट्स त्या ठिकाणी आहेत. फार्म हाऊसमध्ये ज्या ठिकाणी पार्टी असेल तिथे कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळालेला आहे, खाण्याचा पिण्याचा जो काही कॉन्ट्रॅक्ट असेल कोणाला मिळाला, अशा लोकांची पण यादी आम्ही करायला सुरुवात केलेली आहे. त्यातनं सुद्धा आम्ही माहिती कलेक्ट करणार आहोत. म्हणजे फार्म हाऊसवाल्यांना पण आमचं सांगणं आहे की त्यांनी कितीही लपून असा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तरी ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचणारच आहे आणि आम्ही 100% अशा ठिकाणी रेड करून कारवाई करणार आहोत. कुठल्याही पद्धतीने रेव पार्टी किंवा ड्रग्सचा सप्लाय होणारी पार्टी चालणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. त्यामध्ये मग आम्हाला मदत जर तिथल्या घरकाम करणाऱ्याची घ्यायची असेल, तिथल्या कुठल्या कॅटरिंगवाल्याची घ्यायची असेल, तर सगळ्या पद्धतीची मदत घेणे आणि अशा लोकांची यादी ठेवणे याचं काम आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे.
ते डाटा मिळेल का, किती फार्म हाऊस आहेत, काय ते कशा पद्धतीने?
ते लिस्टच आहे, ते देतो. आम्ही केली त्याच्यातनं असं लक्षात आलं की तो तिला नेहमी बघायचा, कारण जी डिसीज महिला आहे ती शिकवणी घेण्याचं काम करायची आणि शिकवणी घेऊन ती एका दुकानात यायची ज्या ठिकाणी बाजूला हा पण याचा कामधंदा करत होता. बऱ्याचदा हा तिला बघायचा आणि एकदा तिच्या मागे गेला घटनेच्या दिवशी आणि तिचा हात पकडला. तिने प्रतिकार केला. त्यावेळेस त्याच्याकडे मच्छी पकडण्याकरता जो कापड वापरतो तो कापड त्यांनी तिच्या तोंडाला गुंडाळला आणि त्याच्यात तिचा मृत्यू झाला सफोकेशननी. आणि मग तिच्या गळ्यातले आणि कानातले काही कॅश आणि मोबाईल हे त्या गोष्टी त्याने जबरी चोरून घेऊन गेला. म्हणजे उद्देश दोन्ही दिसतात, तिच्या मागे जाणे वाईट उद्देशाने प्लस जबरी चोरी करणे.
कोणतेही पुरावे नसताना आरोपीला अटक केली, नेमकं कसं?
मी तपास कसा केला किंवा इन्व्हेस्टिगेशन कसं केलं हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगू शकणार नाही, पण मी जे बोललो की टेक्निकल अनालिसिसमध्ये जे विविध अँगल्स असतात त्यातला जास्त चॅलेंजिंग अँगल असतो दुसऱ्या कंपनीकडनं माहिती मागवणे आणि त्याचा फॉलोअप घेणे. असं कधीच होत नाही की एका दिवशी मागितली माहिती मिळाली किंवा मिळाली तरी त्या 8 दिवसात काही रिझल्ट मिळेलच. 2 महिने हा म्हणायला जरी सोपा असला तरी काम करायला आणि मागवायला, माहिती मागवायला फार मोठा पिरियड आहे. पण तेवढ्याच चिकाटीने आमच्या टीमने हे काम केलं. त्यामुळे शेवटी ज्यावेळेस वेळ आली की तो आरोपी ॲक्टिवेट झाला पुन्हा, त्यावेळेस त्याला आम्ही पकडलं आणि गुन्हा डिटेक्ट झालेला आहे.
आरोपीकडनं मुद्देमाल किती हस्तगत केला?
सध्या मोबाईल फोन मिळालेला आहे आणि आता ऑर्नामेंट्स वगैरे ज्या ठिकाणी त्यांनी विकलेत तर तिथनं रिकव्हरीचं आमचं काम चालू आहे.